प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर मुक्ताला घरी घेऊन येत म्हणतो, welcome back Mukta. तर इंद्रा मुक्ताला बघत म्हणते, या बयेला परत घरात कशाला आणली? तर सागर आईला म्हणतो, एक मिनिट आई, आता तूच बघ आणि तूच ठरव. अस बोलत सागर टीव्ही व्हिडिओ लावतो. त्या व्हिडिओमध्ये कार्तिक आणि आरती असतात. आरती कार्तिकला म्हणते, मुक्ता वहिनीवर वाईट नजर टाकली, जेलमध्ये टाकलं, खोटी साक्ष दिली, अजून काय काय करणार आहे? कार्तिकचा आता खरा चेहरा सर्वांसमोर येताच कार्तिक तिकडून पळून जात असतो, पण सागर त्याला पकडतो आणि जोरात कानाखाली मारत मुक्ताच्या पायाशी लोळवत म्हणतो, मुक्ता निर्दोष होतीच, फक्त मला ते सिद्ध करायचं होत. सागरच आपल्यावरील प्रेम बघून मुक्ताला खूपच भारी वाटत.
येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.